नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही युजफुल टिप्स दाखवणार आहे. त्यातील पहिली टिप आहे ती म्हणजे माचीस बॉक्ससाठी आहे. येथे माझ्याकडे हा रिकामा झालेला माचीस बॉक्स आहे. हा फेकून न देता त्याचा काय उपयोग करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता येथे मी डबल सायडर टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या माचीस बॉक्सच्या वरच्या बाजूला चिकटवायचा आहे आणि त्याच्यावरचा कागद काढून घ्यायचा आहे. कागद काढून झाल्यानंतर येथे मी पूर्ण भरलेली अशी एक माचीस बॉक्स घेतलेली आहे, त्याच्यावरती आता ती चिकटवलेली आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. वरच्या माचीस बॉक्समधील काडी घेऊन आपण ती आता पेटवून घ्यायची आहे. अशी पेटवलेली काडी वापर करून झाले की विझवतो आणि विझवून झाले की ती आपण अशीच फेकून देतो, त्याच्यामुळे खालची जागा काळपट व्हायला लागते आणि खूप खराब दिसते. ही खाली फेकलेली काडी आपल्याला खाली जोडलेल्या या बॉक्समध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने जी काही काडी आपण वापरणार आहोत ती विझवून झाल्यानंतर अशा या रिकाम्या बॉक्समध्ये टाकायची आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगसाठी आहे. अशी ही प्लॅस्टिकची कॅरीबॅग आपण कशा प्रकारे उपयोगात आणायची आहे ते दाखवणार आहे. अगोदर ही कॅरीबॅग आपण हाताने या पद्धतीने व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. अशी सेट करून झाली की आपल्याला आता ती कट करायची आहे. या पद्धतीने इथे मी जेवढी लागणार आहे तेवढी कट करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग कसा करायचा आहे ते बघूया. येथे मी टीव्हीचा रिमोट घेतलेला आहे. आता याच्या आतमध्ये आपल्याला हे रिमोट ठेवायचं आहे. आता हा जो एक्स्ट्राचा कागद आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर या रिमोटला आता आपल्याला हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने ही कॅरीबॅग आपण या रिमोटला व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता या रिमोटला आपण असा कव्हर करून घेतलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा रिमोटला कव्हर नसेल तर या पद्धतीने प्लास्टिक कॅरीबॅगचा तुम्ही सुद्धा वापर नक्कीच करून बघा. आता या शिल्लक राहिलेल्या प्लास्टिक कॅरीबॅगचा आपण कसा वापर करायचा आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आता ही कॅरीबॅग आपण फोल्ड करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व बाजूने ती व्यवस्थित अशी फोल्ड करून त्याची छोटी एक घडी तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीची छोटी घडी तयार करून झाल्यानंतर इथे मी स्टेपलर घेतलेला आहे, त्याची एक पिन आपल्याला करून घ्यायची आहे. अशी मधोमध पिन करून झाल्यानंतर हे आपल्याला आणखीन फोल्ड करायचं आहे आणि या पद्धतीने ते आपल्याला सर्कलमध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा आकार इथे याचा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला आणखीन छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये असं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी फक्त कडेपर्यंत कट केलेला आहे, मधोमध कट केलेला नाही. आता हे आपल्याला सर्व ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे हे सर्व मी ओपन करून घेत आहे. आता हे असं ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं एक सुंदर असं फूल याचं तयार केलेलं आहे. अशा प्रकारची फुलं तुम्ही वेगवेगळ्या कलरफुल कॅरीबॅगपासून बनवू शकता आणि ती डेकोरेशनसाठी तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे प्लास्टिक कॅरीबॅगपासून फुलं बनवण्याची आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण पुढची टीप बघूया. पुढची टीप आहे ती म्हणजे या श्रीखंडच्या झाकणासाठी आहे. श्रीखंडच्या डब्यावरती अशा प्रकारचे फॉईल पेपरसारखे असे झाकण येते. हे झाकण आपण कशा प्रकारे वापरात आणायचे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. येथे मी टूथब्रश घेतलेला आहे. हा टूथब्रश ज्यावेळेस आपल्याला बाहेर कुठे घेऊन जायचा असतो त्यावेळेस तो आपण पर्समध्ये ठेवतो आणि पर्समध्ये असाच ठेवला तर त्याला धूळ लागते आणि हा ब्रश आपला खराब होतो. अशा वेळेस तो खराब न होण्यासाठी आपण तो झाकून ठेवण्यासाठी या झाकणाचा अशा पद्धतीने वापर नक्कीच करू शकतो. आता तुम्ही हा ब्रश बघू शकता की ते व्यवस्थितपणे झाकला गेलेला आहे. असा झाकून झाल्यानंतरच आपण तो पर्समध्ये ठेवायचा आहे. ही ट्रिकसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.
आता इथे मी एक प्लॅस्टिकची बॉटल घेतलेली आहे. अशी ही रिकामी झालेली प्लॅस्टिकची बॉटल आपण फेकून देतो, ती फेकून न देता त्याचासुद्धा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. याच्या अगोदर या बॉटलचा असा वापर तुम्ही सुद्धा कधी केला आहे का, नक्की कमेंट करून सांगा. आता या बॉटलचा आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया. ही बॉटल आपल्याला इथे कट करायची आहे. त्यासाठी इथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. या गरम चाकूच्या साहाय्याने आपण ही बॉटल उभी अशी कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही बॉटल कट करून घेतलेली आहे. अशी कट केलेली बॉटल कशा प्रकारे वापरात आणायची आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी कचऱ्याच्या बॅगचा असा एक रोल घेतलेला आहे. अशा या कचऱ्याच्या बॅग आपण इकडे तिकडे ठेवल्या तर ते आपल्याला पटकन मिळत नाही. त्यासाठी आपल्याला इथे ही ट्रिक करायची आहे. ही ट्रिक म्हणजे या बॉटलमध्ये आपण या कचऱ्याच्या बॅगचा हा रोल ठेवणार आहोत. अशा पद्धतीने बॅगचा रोल हा आपण या पद्धतीने कट केलेल्या भागातून बॉटलच्या आतल्या बाजूला सारून ठेवायचा आहे. आता या प्लास्टिक बॉटलच्या आतमध्ये जो आपण कचऱ्याच्या बॅगचा हा रोल ठेवलेला आहे त्याच्यातून ही बॅग काढताना तुम्ही बघू शकता किती सहज निघत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ज्यावेळेस याच्यातून कचऱ्याची बॅग काढायची आहे त्यावेळेस ती आपण सहज काढू शकतो. अशा प्रकारे प्लास्टिक बॉटलमध्ये कचऱ्याच्या बॅग ठेवण्याची ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही बॉटल आपण या पद्धतीने उभी सुद्धा करून ठेवू शकतो. तुम्हाला जशी ठेवायची तशी तुम्ही ती ठेवू शकता, वापरू शकता. त्यामुळे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता. आता माझ्याकडे असा एक प्लॅस्टिकच्या बॉटलचा वरचा भाग कट केलेला आहे. याचा उपयोग काय करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता हा जो बॉटलचा वरचा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्यासाठी या पद्धतीने कैचीने आपल्याला छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये तो कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे आपलं आता कट करून झालेलं आहे. या पद्धतीच्या छोट्या छोट्या पट्ट्या मी कट केलेल्या आहेत. आता या पट्ट्या आपण या पद्धतीने खालच्या बाजूला दाबून घ्यायच्या आहेत. आता हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक फुलासारखा त्याचा आकार तयार झालेला आहे. आता याचं जे झाकण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. झाकण काढून आपल्याला त्याच्या आतील जो असा कागद असतो तो काढून घ्यायचा आहे. कागद काढून झाल्यानंतर आता आपल्याला हे झाकण पुन्हा एकदा याला बसवून घ्यायचं आहे. असं बसवून झाल्यानंतर याचा उपयोग कसा करायचा ते बघूया. येथे मी मेणबत्तीचं स्टँड घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता हे बसवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सहज बसलं जातं, ते आता इथे मी बसवून घेतलेलं आहे. आता याचा उपयोग आपण कसा करायचा ते बघूया. येथे याचा उपयोग मी मेणबत्ती लावण्यासाठी करणार आहे. इथे हे तुम्ही डेकोरेटसुद्धा करू शकता. आता आपण याच्यामध्ये पेटवलेली ही मेणबत्ती बसवून घेऊया. अशा प्रकारे याच्यामध्ये मेणबत्ती ठेवल्यानंतर जे काही मेण वितळलेलं आहे ते याच्यामध्येच पडणार आहे. आणि ही मेणबत्ती याच्यामध्ये ठेवल्यानंतरही तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला सुद्धा मेणबत्ती स्टँड बनवण्याची ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. हर्षी सिरपच्या या चॉकलेटच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता ही बॉटल आपल्याला वरच्या बाजूने कट करायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने येथे मी गरम चाकूने ही बॉटल कट करून घेत आहे. बॉटलचा वरचा भाग कट करून घेतलेला आहे. आता तो आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया.
आता हा कट केलेला वरचा भाग आपल्याला व्यवस्थितपणे कट करायचा आहे. त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने कैचीने आपण हा वरचा भाग व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता या बॉटलच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी त्रिकोणी आकारामध्ये ही बॉटल कट करून घेतलेली आहे. आता ही बॉटल कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. याच्यावरचा स्टिकर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काढू शकता. इथे मी काढणार नाही. याला आता आपण कलर करूया. कलर करण्यासाठी येथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने बॉटलच्या बाहेरच्या बाजूला हा ब्लॅक कलर मी करून घेत आहे. कलर करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती आता डिझाईन करायची आहे. कलर सुकलेला आहे. आता या बॉटलवरती आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे आणि येथे मी एअरबडच्या साहाय्याने याच्यावरती डॉटची डिझाईन तयार करून घेणार आहे. तसेच येथे ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने अशा पद्धतीने छोटे छोटे डॉटचे फ्लावर्स तयार करून घेत आहे. फ्लावर्स करून झाल्यानंतर आता येथे मी अगरबत्तीच्या काडीने व्हाईट कलरची अशी पानांची डिझाईन करून घेत आहे. या पद्धतीने येथे मी व्हाईट कलरची पानांची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता आपण ब्ल्यू कलरचे डॉट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बॉटलवरती सुंदर अशी डॉटची डिझाईन मी करून घेतलेली आहे. ही डिझाईन तुम्ही पाठीमागच्या बाजूला सुद्धा सेम करू शकता. इथे मी एकाच बाजूने केलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. बॉटलवरती केलेली ही डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता याचा उपयोग आपण झाड लावण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी येथे मी याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. बॉटलमध्ये पाणी भरून झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये झाड लावणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला जे झाड लावायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी एक झाड लावलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये माती घालूनही झाड लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी चॉकलेट सिरपच्या बॉटलचा असा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे.